व्हरेनियम क्लाउड लिमिटेड या जागतिक दर्जाच्या कंपनीच्या प्रधान कार्यालयाचं उद्घाटन सावंतवाडीत मान्यवरांच्या उपस्थितीत झालं. या माध्यमातून सिंधुदुर्गातील अनेक तरुणांना रोजगार उपलब्ध झालाय. व्हरेनियम क्लाउड लिमिटेडचे संचालक हर्षवर्धन साबळे यांनी यासाठी पुढाकार घेतलाय. या कंपनीच्या प्रधान कार्यालयाचं उद्घाटन झाल्यानं आणखीन अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर गणेश पूजन करून याचं उद्घाटन करण्यात आलं. 12 फेब्रुवारी 2018मध्ये हर्षवर्धन साबळे यांच्या माध्यमातून कोकणातील या उपक्रमाची सुरुवात झाली होती. कोकणवासियांसाठी काहीतरी करावं ही साबळे यांची इच्छा होती. या उद्देशानंच त्यांनी सिंधुदुर्गातील ग्रामीण भागात नेटवर्क उभं करण्याचा निश्चय केला. त्यांच्या या प्रयत्नांना खऱ्या अर्थानं यश मिळालंय. कोकणातल्या तरुणांना नोकरीसाठी मुंबई किंवा पुणे गाठावं लागतंय. मात्र यावर उपाय म्हणून कोकणात डिजिटल तंत्रज्ञान उभं करण्याचा मनोदय कंपनीनं व्यक्त केलाय. व्हरेनियम क्लाउड लिमिटेडच्या माध्यमातून हर्षवर्धन साबळे यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 200हून अधिक तरुण तरुणींना रोजगार देऊन त्यांचं स्वप्न सत्यात उतरवलंय. व्हरेनियम क्लाउड लिमिटेड ही भारतीय डिजिटल तंत्रज्ञानातील एक नावाजलेली कंपनी आहे. सावंतवाडीमधील जिमखाना मैदानाशेजारील भव्य इमारतीमध्ये व्हरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीचे ऑफिस आहे. या कंपनीसोबत सिक्युअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं 2023मध्ये करार केला. यामुळे हायड्रा अंतर्गत तयार केलेल्या बहुपयोगी कॉम्प्युटर इन्फ्रास्ट्रक्चरचा फायदा घेऊन ग्रामीण भागातील उच्च संगणकीय BPO सेंटर सावंतवाडीसारख्या भागात सुरू झालाय. खरं तर अशी BPO centre ही मुंबई किंवा पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये असतात. मात्र सावंतवाडीसारख्या ग्रामीण भागात BPO centre सुरू करण्याचा धाडसी निर्णय हर्षवर्धन साबळे यांनी घेतलाय. सावंतवाडीमध्ये BPO centre बरोबरच ब्रँड एज हायड्रा अंतर्गत तयार केलेल्या बहुवापर फिजिटल कॉम्प्युटर इन्फ्रास्ट्रक्चरचा फायदा घेऊन ग्रामीण भागात उच्च संगणकीय BPO सेंटर उभं केलंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात स्थापन झालेलं पहिलं हे BPO सेंटर ठरलंय. सिक्युअर क्रेडेन्शियल, स्ट्रायकर, FS आणि अराइजच्या वाढत्या क्लायंट बेससह data entry, accounting, background verification, debt recovery यांसारख्या सेवांचा समावेश सावंतवाडीतल्या BPO सेंटरमध्ये करण्यात आलाय. या माध्यमातून बहुपयोगी फिजिटल पायाभूत सुविधांचा आणि त्यांच्या कौशल्य विकासाच्या माध्यमातून व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीनं सिंधुदुर्गमध्ये कॉर्पोरेट क्षेत्रात एक उत्तुंग असं पाऊल टाकलंय. व्हेरेनियम क्लाउड लिमिटेड प्रधान कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्यास managing director Harshvardhan Sable, Hydra operation head Anushka Lodh, technical consultant Mukundan Raghavan, Sawantwadi head Vinayak Jadhav, admin Sandeep Natelkar, project engineer Laxman Naik, Satish Patankar, Sahil Naik, Omkar Sawant आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते.
Today is the opening for Hydra by Varenium. In this office, we have 50 plus seats where we will be accommodating different processes like data entry, accounts, voice calling, loan recovery, background verification, multiple processes that we hope to build a career for our employees and increase the employment for Sawantwadi here. So our employees, we hire from 12 pass and graduates, and our training is provided by us. If you are someone who's interested in accounts, we provide you training for accounts. If you are someone who is voice calling for us, we provide you training with voice modulation, calling, all the legalities for loan recovery. We take on all the training that is required for you to have a successful career with us. So in our current office, we have 50 plus seats. We are looking to expand to 100 more, and we have more space for more seats, and we're looking to expand a lot more than 50 right now. In my experience working here in Sawantwadi for close to a year, I've had no problem finding talent. Talent is extremely motivated, very enthusiastic to learn. They are willing to learn English, they're willing to change languages, they're willing to learn data entry. We've had an amazing response and a lot of enthusiasm from all our employees and talent here. So Harsh Sabale is the MD of the company. He's also the founder. He has started all the verticals and all the processes that we have are his doing, his invention, and he is very much looking forward to providing employment here because this is where his mother is from. So he has a very old connection to this town, and he basically is a very hands-on MD, so he is part of every process. He's aware of everything that is happening. My experience in Sawantwadi has been great. I can't wait to work more, do more here. Feels like a second home, though I'm from Bangalore. The people here are very warm, very educated, very smart. And I've had no problems working here. It's been amazing.
इथे व्हरेनियम क्लाउड लिमिटेडच्या प्रधान कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. इथे आपण बघू शकता की 50 सीटरची बैठक व्यवस्था देखील आपल्यामार्फत करणार. इथे कॉल सेंटर आपल्याला माहीत असेल की फक्त मोठ्या शहरांमध्ये या सुविधा उपलब्ध होत, पण आपण केलेल्या सेटअपमध्ये इथे सावंतवाडीसारख्या शहरामध्ये आपण ही सुविधा उपलब्ध करून देतो आणि कॉल सेंटरचे इथे काम चालणार आहे.
आपल्याला माहीतच असेल की आपल्या जिमखाना येथील सेंटरमध्ये 150पेक्षा जास्त लोक काम करत आहेत. अधिक 50 सीटरची व्यवस्था आपण इथे केलेली आहे आणि अजून देखील इथे बाजू रूम आहेत, सो तिथे सुद्धा अजून व्यवस्था आपण करत आहोत. सो 200 विद्यार्थ्यांना किंवा 200 कॅन्डिडेट्सना जॉब देण्याचा आमचा मानस आहे. सेक्युअर क्रेडेन्शियल, त्याचप्रमाणे CFS या कंपन्या आपल्याला आता जॉईन झालेल्या आहेत, त्यांच्यामार्फत ऑलरेडी आपले काम चालूच आहे आणि यापुढे देखील त्या कंपन्यांच्या मार्फत तसेच नवीन क्लायंट आणून देखील आपण हे काम कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हर्षवर्धन साबळे सरांचा आपल्याला नेहमीच सपोर्ट लाभलेला आहे. त्यांच्या संकल्पनेतूनच आपण हे सर्व कामं करत आहोत आणि यापुढे देखील ह्यापेक्षा उत्कृष्ट चांगलं काम करण्याचा आमचा प्रयत्न राहील. आपल्याला तर माहीतच असेल की कॉल सेंटरसारख्या सुविधा ह्या मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरांमध्ये उपलब्ध आहेत किंवा आता आता गोवामध्ये सुद्धा ह्या जॉब मिळत आहेत. आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना किंवा कॅन्डिडेट्सना जॉबसाठी नेहमी बाहेर जावं लागतं, मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये स्थलांतर करावं लागत होतं. पण आता व्हरेनियम क्लाउड लिमिटेड आणि हर्षवर्धन सरांच्या संकल्पनेतून आपण सावंतवाडीसारख्या शहरामध्ये ही सुविधा उपलब्ध करून देतो. सो याचा जास्तीत जास्त कॅन्डिडेट्सना फायदा व्हावा हीच आमची इच्छा आहे. फक्त नोकरी उपलब्ध करून देणे हाच मानस नसतो, पण त्यांचा विविध म्हणजे सर्वांगाने विकास व्हावा ह्या दृष्टीने आपण 9-10 तारीखला, 9-10 जानेवारीला देखील ॲन्युअल इव्हेंट घेतला होता. तिथे विविध स्पोर्ट्सच्या माध्यमातून किंवा कल्चरल इव्हेंटच्या माध्यमातून आपण विविध कार्यक्रम, त्यात आपल्या ज्या 130 150 जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी सहभाग घेतला होता. सर्वांगीण विकास व्हावा हा देखील आपला नेहमीच प्रयत्न असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.